आपण पाहताय ChangbhalaNews.
अहो, तुम्ही बाळच आहे,
कोणी काढा.
तुम्ही करा.
काढा.
हा,
काय त्यात आहे?
तुम्ही बाळच आहे.
अ, इम्रान मुल्ला साहेब.
त्यांना ही करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. मी बहुजन समाज पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी कराड शहराच्या उमेदवार. हॅलो, आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाकडून जो हा उपक्रम राबवला त्याबद्दल मी प्रथमतः या आयोजकांचे आभार मानतो की आम्हा सर्व उमेदवारांना या ठिकाणी बोलवून एक जनतेपुढे आमचे विचार मांडण्याचा छोटासा तो प्रयत्न त्यांनी केलेला आहे, तो खूप कौतुकास्पद आहे. मी राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वरोजगार संघटनेच्या माध्यमातून सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून गेली पंधरा ते सोळा वर्ष झालं काम करतोय. कराड शहराच्या प्रत्येक प्रभागामध्ये मी जाऊन भेटी देऊन बघून आलेलो आहे आणि निवडणूक लागली म्हणून मी गेलेलो नाहीये, तर यापूर्वीपासून मी प्रभागामध्ये जाऊन प्रत्येकाच्या अडीअडचणी बघत आलेलो आहे. माझ्या ऐपतीप्रमाणे जेवढं मला समजेल त्या पद्धतीने मी केलेलं आहे. आता मध्यंतरी वाढीव भागामध्ये बर्गे मळ्यातला रस्त्याचा जो विषय होता त्यासाठी मी पाठपुरावा करून नगरपालिकेकडून त्या ठिकाणी मुरुम वगैरे टाकून घेण्याचा प्रयत्न केला. तर कारण पावसामध्ये त्या ठिकाणी चिखल एवढा होत होता की वयस्कर जे वृद्ध आहेत ते येता जाता तिथं पडत होते, त्यांना तिथून परत दवाखान्यात आणण्यापर्यंत पण त्यांची वाचण्याची शक्यता नसायची, असे रोड त्या ठिकाणी होते. गांडूळ खताचा प्रकल्प असेल अशा ठिकाणी मी जाऊन काम करतोय. जर मी नगराध्यक्ष झालो, प्रत्येक प्रभागामध्ये आज ज्या नगरपालिकांच्या शाळा आहेत त्या शाळा सर्वात प्रथम मी सुरू करणार. त्या ठिकाणी हायटेक यंत्रणा वापरण्याचा प्रयत्न करून शासनाच्या ज्या हायटेक यंत्रणा आहेत त्या वापरून त्या ठिकाणी मी एक चांगला प्रत्येक प्रभागामध्ये शाळा सुरू करण्याचा प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे प्रत्येक प्रभागामध्ये जे सुशिक्षित तरुण तरुणी आहेत यांना नगरपालिकेच्या माध्यमातून जो कर्ज पुरवठा होतो की जो आज प्रभागामध्ये कराड शहरातल्या माहीतच नाही की नगरपालिकेकडून आपल्याला उद्योग व्यवसायासाठी कर्ज प्रकरणं मिळतात, हा प्रभावीपणे राबवण्याचं काम मी करणार. त्याचबरोबर महिलांसाठी बचत गट असतील, लघु उद्योग असतील, हे छोटे छोटे उद्योगांसाठी प्रत्येक प्रभागामध्ये मी काम करणार. तसेच प्रत्येक प्रभागामध्ये महिन्यातून किमान एक मीटिंग त्या प्रभागामध्ये घेऊन मी त्या प्रभागामध्ये ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट, सीसीटीव्ही कॅमेरे नाही आहेत अजून वाढीव भागामध्ये, त्या ठिकाणी मी ते लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी मला एक आवर्जून सांगू वाटतं की मी पंधरा ते सोळा वर्ष झालं सामाजिक कार्य करतोय. बरेच जण मला बघत असतात. मी मोर्चे, आंदोलनं, रस्त्यावर बसणं, आंदोलनं करणं, काही वेळेला मी एकटा तर एकटा आंदोलनं केलेली आहेत सातारामध्ये. आणि प्रशासकीय कामात कशा पद्धतीनं आंदोलनं करून अधिकाऱ्यांकडून काम करून घ्यायचं हे मला चांगलं माहीत आहे. मी एक आंदोलक आहे. मला बहुजन समाज पार्टीनं उमेदवारी दिली त्याबद्दल मी बहुजन समाजाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत सुनील डोंगरे असतील, आमचे हुलगेश चलवादे असतील, आनंदराव थोरडे असतील, किशोर थोरडे असतील, सतीश रणशिंगारे असतील, या पदाधिकाऱ्यांचे तर मी आभार मानतोच. तसेच मला ज्या संघटनेनं आज या ठिकाणी आणून ठेवलं त्या संघटनेचे माझे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष महारुद्र तिकुंडे सर हे तर कायम आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे तर सातारा जिल्ह्यात काम करायची संधी मला मिळालेली आहे. जर ह्या निवडणुकीत मी निवडून आलो तुमच्या सर्वांच्या मतरूपी आशीर्वादावर तर निश्चितच मी कराडचा चेहरा मोहरा बदलीन. गावाचं गावपण ठेवण्याचं काम निश्चितच मी करणार, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.